पुन्हा एकदा अवघ्या तीन तासामध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं, मात्र त्याच्यानंतर भारताने पुन्हा एकदा चोख प्रत्युत्तर दिलं आणि आता सध्याच्या घडीला गोळीबार थांबवण्यात आलेला आहे अशी माहिती आहे. मात्र अमेरिकेच्या अटी पाकला मान्य नाहीये तसं सूत्रांकडनं कळते. तर इकडे पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्यांच्या गोळीबाराला मग भारताने चोख असं प्रत्युत्तर दिलं. साडेपाचला शस्त्रसंधीची घोषणा होते काय आणि साडेआठला याचं उल्लंघन होतं काय? अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्तानने आपणच दिलेला शब्द फिरवलाय. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी जी बाब जाहीर केली होती त्याला कुठेतरी तडा गेलेला आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता अमेरिकेचं स्टँड काय असेल फार महत्वाचं आहे. जम्मू आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानचा गोळीबार पाहायला मिळालेला होता, मात्र बी एस एफ कडनं अतिशय चोख असं प्रत्युत्तर पाकिस्तानला देण्यात आलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने हा गोळीबार थांबवला. अकरा ठिकाणी सध्याची जी माहिती आहे त्यानुसार अकरा ठिकाणी शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं, मात्र भारताने करारा जबाब पुन्हा एकदा दिला आणि सगळीकडेच चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान आताची जी अपडेट आहे त्यानुसार अमेरिकेला अमेरिकेने ज्या अटी घातल्या त्या पाकिस्तानला मान्य नाहीये तसं कळतंय. शस्त्रसंधीसाठी एकीकडे पाकनेच अमेरिकेकडे गयावया केलेली धाव घेतलेली होती आणि ट्रम्प यांनी मग पाकिस्तानवर विश्वास ठेवला आणि शस्त्रसंधी संदर्भातली घोषणा त्यांनी स्वतः केलेली होती आणि त्याच त्यांच्या घोषणेला कुठेतरी तोंडावर पाडण्याचं काम आता पाकिस्तानने केलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेचा नेमका काय स्टँड असेल पाहणं महत्त्वाचं असेल. आणि श्रीनगरमध्ये एकीकडे कोणतेही स्फोट झालेले नाहीत, भारतीय लष्कराकडनं ही बाब स्पष्ट करण्यात आली. मगाशी काही बातम्या अशा आल्या होत्या, मात्र भारतीय लष्कराने ही बाब स्पष्ट केली आहे की श्रीनगरमध्ये कोणतेही स्फोट झाले नाहीयेत. तर अनेक ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून ब्लॅकआउट मात्र करण्यात आल्याचं समोर येतंय. एकीकडे एल ओ सीवरचा गोळीबार आता थांबलेला आहे अशी ही माहिती समोर येते. भारताच्या प्रत्युत्तरानंतर पाककडनं हा गोळीबार थांबवण्यात आलाय. तिकडे विविध ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून ब्लॅकआउट मात्र करण्यात आलेला आहे असंही कळतंय. हा सलग तिसरा दिवस आहे जेव्हा साडेआठ ते पावणे नऊच्या सुमारास पुन्हा एकदा पाकिस्तानने हल्ल्याचे प्रयत्न केलेले होते, मग ड्रोन असेल किंवा गोळीबार असेल, आणि त्याला पुन्हा एकदा भारताने चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानच्या मग एल ओ सीवरचा तोफगोळ्यांचा मारा हा आता थांबलेला आहे, कारण भारत त्याला आता सडेतोड असं उत्तर दिलं. तर जम्मू, कठुआ, जैसलमेर, बाडमेर, पाठण Pathankot या सगळ्या ठिकाणी ब्लॅकआउट झाला. उधमपूर, फिरोजपूर, कच्छ आणि श्रीनगरमध्ये देखील ब्लॅकआउट करण्यात आला, कारण आपण बघतोय की ज्या पद्धतीने बातम्या येऊ लागल्या ड्रोन संदर्भात, त्यासोबतच गोळीबारा संदर्भात, आणि त्यामुळे कुठेतरी खबरदारीचा उपाय म्हणून परत एकदा आपली यंत्रणा पूर्णपणे सज्ज होती, ब्लॅकआउट करण्यात आला आणि ठिकठिकाणी लगेचच मग चोख प्रत्युत्तर देखील देण्यात आलंय. त्यामुळे शस्त्रसंधी करून आपला शब्द पाकिस्तानने फिरवलेला आहे. अवघ्या तीन तासामध्ये साडेपाच वाजता शस्त्रसंधीची घोषणा, साडेआठ वाजता शस्त्रसंधीचं उल्लंघन, त्यामुळे या तीन तासात पाकचा बुरखा हा फाटला गेलाय. दरम्यान पंतप्रधान मोदींनी शस्त्रसंधीचं